सकाळी सांगलीमध्ये उतरलो, पण गेल्या काही दिवसापासून संपूर्ण देशात सांगली लोकसभेची चर्चा आहे. महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये सांगलीचं काय होणार किंवा सांगलीमुळे काय होणार, सांगलीमुळे काय होणार किंवा सांगलीत काय होणार हे मी इतकंच सांगेन की सांगलीतून शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे दिल्लीत जाणार. महाविकास आघाडी महाराष्ट्रात तीन पक्षांनी मिळून स्थापन केली. अडीच वर्ष आम्ही एकत्र सरकार अत्यंत उत्तम पद्धतीने चालवलं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. ज्या पद्धतीनं सरकार पाडण्यात आलं भ्रष्ट मार्गानं, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात आहे. आणि देशातलं एकंदरीत वातावरण हे दोन हजार चोवीसच्या म्हणजे उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीत जो चारशे पारचा नारा दिलेला आहे मोदींनी, तो किती फसवा आहे, भंपक आहे, हे निकालानंतर या देशाला कळेल, जनतेला कळेल आणि स्वतः मोदींनाही कळेल. कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान पुन्हा होणार नाहीत किंवा त्यांचा पक्ष सत्तेवर येणार नाही, याबाबतचं इच्छा आणि मानस हे जनतेमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि ज्याला आपण गेम चेंजिंग म्हणतो ती जबाबदारी महाराष्ट्रावर. महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, हरियाणा आणि दिल्ली, बाकी इतर राज्य महत्त्वाचे आहेतच, ही चार राज्य निर्णायक ठरतील. त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असेल. अठ्ठेचाळीसपैकी आम्ही किमान किमान पस्तीस प्लस जागा जिंकण्याच्या मार्गावर आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आहे, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या तीनही पक्षांनी अत्यंत काळजीपूर्वक लोकसभेच्या जागा वाटपात आपली भूमिका बजावलेली आहे.
आणि आघाडी आणि युती म्हटली एखाद दुसऱ्याच जागेवरून वाद होतो. आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर पंचवीस वर्ष होतो. युतीमधलं जागा वाटप हे किती अवघड असतं, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की हा मतदारसंघ आम्हालाच सुटावा आणि प्रत्येकाला वाटतं की आमचीच ताकद आहे. आणि त्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा मानसुद्धा प्रत्येकानं राखला पाहिजे, हे मी नेहमी सांगतो, आम्ही नेहमी सांगतो. जसं शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल, मुंबई आमच्यासाठी महत्त्वाची आहे, आम्ही पाच किंवा चार जागा तिथे लढतो आहोत. तसंच सांगलीच्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसापासून सांगलीतले काही प्रमुख काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची एक भूमिका आहे, त्यांनी ती भूमिका व्यक्त केली आणि त्या भूमिकेचा आणि त्यांच्या भावनेचा एक राजकीय नेता म्हणून मी आदर करतो. जसं कोल्हापूर आहे, कोल्हापूरची जागा आमची स्वतःची, तिथे खासदार निवडून आला होता, पण आम्ही ती जागा काँग्रेसकडे दिली, कारण <clears throat> Chhatrapati Shahu महाराजांना लढायचं आहे तिकडे. रामटेक आमचा विद्यमान खासदार तिकडे होता अनेक वर्ष, त्या जागेची आग्रही मागणी काँग्रेसनं केली, आम्ही ती जागा काँग्रेसला दिली. अमरावती आम्ही अनेक वर्ष जागा लढतोय आणि जिंकतो आहोत, तीही जागा काँग्रेसचा हट्ट होता की आमच्याकडे उत्तम उमेदवार आहे आणि आम्हाला जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत.